तर फतेह 1 या मिसाईलच्या माध्यमातून, या क्षेपणास्त्राच्या माध्यमातून पुन्हा एकदा आगळीक करायचा प्रयत्न पाकिस्तानचा आणि भारताचे हे सगळे प्रतिहल्ले आपण पाहतोय. या संदर्भातली पुढची मोठी बातमी, पाकिस्तानच्या युद्धाच्या दरम्यान स्वतःच्याच नागरिकांशी क्रूर खेळ सुरू आहे, कारण भारतावरती क्षेपणास्त्र डागण्यासाठी स्वतःच्याच नागरी वस्त्यांचा वापर सध्या पाकिस्तान करताय. भारताची कारवाई जाणीवपूर्वक नागरी वस्त्यांकडे वळवण्यासाठी हा क्रूर खेळ सुरू आहे. सोमेश कोलगे आपल्याला माहिती देतात. सोमेश, काय नेमकं घडतंय?
नक्कीच पाकिस्तानकडून जाणीवपूर्वक त्यांच्या नागरी वस्त्यांचा वापर हा क्षेपणास्त्र डागण्यासाठी होतोय. विशेष म्हणजे कालही जेव्हा मिलिटरीचं ब्रीफिंग झालं संध्याकाळी 6 वाजता, तेव्हा हे सांगितलं होतं की पाकिस्ताननी अजूनपर्यंत इंटरनॅशनल एअरलाईन्स साठी एअरस्पेस बंद केलेली नाहीये. सर्वसाधारण दंड कसा आहे की ज्यावेळी युद्ध छेडलं जातं किंवा युद्धजन्य परिस्थिती असते तेव्हा सर्वसामान्य विमान प्रवाशांच्या विमानांसाठी एअरस्पेस बंद केली जाते. त्याचं कारण जर कुठल्याही प्रकारचा हल्ला झाला किंवा मिसाईल आले तर ते हिट होऊ नयेत सर्वसामान्य पॅसेंजर विमानासोबत. परंतु पाकिस्तान मुद्दामून हा हल्ला घडवून आणण्यासाठी सर्वसामान्य विमानांची एअरस्पेस सुरू ठेवते आणि दुसऱ्या बाजूला नागरी वस्त्यांचा वापर करते, जेणेकरून त्यांचे लष्करी तळ हे सुरक्षित राहावेत.
बरं बरं सोमेश, धन्यवाद माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.